जय भारत मित्रांनो. आज एका शिक्षक मित्राचा मला फोन आला. तो मित्र मला सांगत होता की मी माझ्या statusवर मनुस्मृतीतील काही श्लोक व त्याचे मराठीतील अर्थ हे ठेवलेले होते. ते बघून माझ्या एका ब्राह्मण मित्राने मला फोन केला आणि मला त्याने प्रश्न विचारला की तू असे status का ठेवत आहे? तेव्हा हा शिक्षक मित्र त्याला म्हणाला की ग्रंथांमध्ये असं लिहून ठेवलेलं आहे आणि मला ते अयोग्य वाटलं आणि लोकांना ते माहीत व्हावं असं मला वाटलं, म्हणून मी ते माझ्या statusला ठेवलं. पण तो ब्राह्मण मित्र या शिक्षकाला म्हणाला की असं ठेवत जाऊ नको, हे वादग्रस्त आहे आणि जर कोणी पाहिलं तर तुझी नोकरी जाईल. हा शिक्षक मित्र घाबरला आणि त्याने मला फोन केला आणि मग मला हा सर्व प्रकार त्याने सांगितला आणि तो म्हणाला की जर मला पुन्हा असे फोन आले तर मी त्यांना काय बोलू? तर मी त्याला म्हटलं की जर असे फोन तुला पुन्हा आले तर त्यांना ठणकावून सांग की तुमच्या पूर्वजांनी आमच्या पूर्वजांसोबत काय केलेलं आहे ते त्यांनी त्यांच्या ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेलं आहे. तुमच्या पूर्वजांनी जी गटार घाण संस्कृतीमध्ये केलेली आहे ती गटार घाण त्यांनी लिहिलेल्या सगळ्याच धर्मग्रंथांमध्ये त्यांनी लिहून ठेवलेली आहे. आम्ही ती गटार घाण फक्त आमच्या बहुजन बंधू भगिनींना माहिती व्हावी यासाठी तिचा प्रचार प्रसार करीत आहोत आणि तरी सुद्धा तुम्हाला ते खटकत आहेत. तुमच्या पूर्वजांनी शेकडो वर्षे केलेली पापे आम्ही फक्त आमच्या बंधू भगिनींना सांगत आहोत, तरी तुम्हाला एवढ्या मिरच्या झोंबत आहेत. पण तुमच्या पूर्वजांनी जी पापं केलेली आहेत त्याबद्दल तुम्ही एक शब्द सुद्धा बोलत नाहीयेत. म्हणजे आजही ब्राह्मण बदललेले नाहीत हे मला तुम्हाला सांगायचंय. तर त्या शिक्षक मित्राने आपल्या व्हॉट्सॲप statusला मनुस्मृतीतील नेमकं कोणते श्लोक ठेवले होते हे आता मी तुम्हाला दाखवतो. हे पहिलं status होतं. मनु शूद्रांना हीन लेखतो, त्याचप्रमाणे दास प्रथेचेही समर्थन करतो. दासांचे 7 प्रकार मनुने सांगितले आहेत. स्त्रियांबाबतची मनुची मते प्रसिद्धच आहेत. उच्च कुलीन पुरुषाची भोगसेवा करणं हीन जातीच्या स्त्रीसाठी अनुचित नाही. मनुस्मृती अध्याय 8वा 365वा श्लोक. अक्षमाला ही हीन जातीय स्त्री वसिष्ठांशी आणि शारंगी ही हीन जातीय स्त्री मदपाल मुनींशी संयोग केल्यामुळे पवित्र झाल्या. अनेक स्त्रियांनी हा मार्ग अनुसरलेला आहे. मनुस्मृती अध्याय 9 श्लोक 23 ते 25. करुंदकर नरहर, मनुस्मृती पृष्ठ 159. इथे धर्मशास्त्रच हीन जातीय स्त्रीला भोगसेवेचा मार्ग सांगत आहे आणि त्याच वेळी उच्चवर्णीयांनी शूद्र भार्या करणे केव्हाही उचित नाही असेही सांगत आहे. नरहर कुरुंदकर यांच्या पुस्तकातील पान क्रमांक 160 वरील हा मजकूर आहे.
त्यानंतर या मित्राने जे दुसरं status ठेवलं होतं ते हे होतं. अध्याय 5 श्लोक 148. लहानपणी स्त्रीने तिच्या वडिलांच्या नियंत्रणाखाली राहिले पाहिजे. एक तरुण स्त्री म्हणून तिने तिच्या पतीच्या अधीन राहावे आणि तिचा नवरा मेला असेल तर तेव्हा तिने आपल्या मुलांचे ऐकावे. तिने कधीही स्वतंत्रपणे जगण्याचा प्रयत्न करू नये. त्यानंतर जे पुढचं status त्याने ठेवलं होतं ते हे होतं. अध्याय 5 श्लोक 154. जरी त्याच्याकडे एकही सद्गुण नसेल, तो म्हणजे नवरा, नवऱ्याच्या संदर्भात या ठिकाणी म्हणून लिहितोय. जरी त्याच्याकडे एकही सद्गुण नसेल, तो वासनेच्या आहारी गेला असेल, तरीही चांगल्या स्त्रीने आपल्या पतीची नेहमी देवाप्रमाणेच पूजा करावी. अशा प्रकारे हे तीन status त्या शिक्षक मित्राने ठेवलेले होते आणि हे तीन status त्या ब्राह्मण मित्राला झोंबले. म्हणजे यांच्या पूर्वजांनी केलेली पापही आता लपूनच राहिली पाहिजे, तीही उघडी करता कामा नये. ही यांची आज सुद्धा मानसिकता आहे. ब्राह्मण हे आजही बदललेले नाहीत. हा प्रसंग त्याचा आणखी एक पुरावा आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला ब्राह्मणांनी लिहिलेल्या ग्रंथांमधली अशी गटारगंगा जिथे जिथे वाचायला मिळेल त्याचा यथायोग्य प्रचार प्रसार करा. आपल्या मराठा बहुजन बंधू भगिनींना ब्राह्मणांची ही विकृती माहिती करून देण्यासाठी तुम्हाला सोशल मीडियाचा जितका जास्तीत जास्त वापर करता येईल तेवढा करा, एवढीच विनंती. तसेच जर तुम्हाला असं करत असताना ब्राह्मणवाद्यांचा वा ब्राह्मणांचा असा धमकावणीचा वा तुमच्यावर अशी कारवाई होईल तशी कारवाई होईल अशा पद्धतीचा काही फोन आला तरी बिलकुल घाबरून जाऊ नका. आपण जे काही काम करीत आहोत ते भारतीय संविधानाच्या अखत्यारीमध्ये करीत आहोत. कोणत्याही अंधश्रद्धा पसरवणाऱ्या वा कोणत्याही विकृती पसरवणाऱ्या बाबींना विरोध करणे हे संविधानाला अनुसरूनच आहे. त्यामुळं तुमच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होणार नाही हे आपण लक्षात घ्यावं आणि अशा ब्राह्मणी विकृतीचा जास्तीत जास्त पर्दाफाश करून तो जनतेपर्यंत पोहोचवावा एवढी विनंती करतो. जय भारत.